आज आपण बघणार आहोत मस्त असं वांग्याची एक भाजी. तर चला बघूया कशी बनवली ही भाजी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांगी. तर त्यासाठी बघा 4 वांगी घेतलेले आहेत आणि मागचा देठ काढून घेतलाय आणि असं कापून घ्यायचं वांग्यांना. तर आज मस्त एक रेसिपी बनवणार आहोत. बघा, बघून घ्यायची वांगी अशी, आतनं किडकी बिडकी तर नाहीत का. तर सगळी वांगी अशीच कापून घेते. वांगी बघा कापून घेतले, ते पाण्यामध्ये ठेवले ते म्हणजे काळी पडत नाही ते. आता मसाला तयार करूया. शेंगदाणे पहिलंच भाजून घेतलेला आहे आणि मिक्सरला लावून घेतले. तर बघा असं शेंगदाणा, चटणी, मसाला सगळं असं बारीक करून घेतलंय. आता उन्हाळा आहे, असं बारीक करून ठेवलं की नाही पटदिशी रेसिपी येते त्या. आता ह्याच्यात टाकूया घरचे चमचा एक लाल तिखट, थोडीशी हळद, धना पावडर 1 चमचा, मिक्स मसाला 1 चमचा, थोडंसं हिंग. आता एक कांदा कापून घेतलाय, कोथिंबीर घेतलाय, कांदा बी टाकूया ह्याच्यात, कोथिंबीर बी. आता ह्याच्यात घालूया दही, एकदम ताजं दही आहे बघू शकताय. 1.5 चमचा बघा दही घातलंय, बघू शकता एकदम ताजं दही घेतलंय. 2 चमचा दही घेतलंय. आता ह्याला चांगलं असं मिक्स करूया. मीठ विसरली होती बघा, मीठ टाकूया अर्धा चमचा. आता छान असं मिक्स करूया. तर बघा मसाला तयार करून घेतलाय, मस्त असा झालाय बघू शकताय. आता वांग्यात भरून घेऊया. तर बघा असं भरून घ्यायचा, मस्त लागतं उन्हाळ्यात, एकदा करून बघा माझ्या पद्धतीनं. असं फुल भरायचं आणि असं हाताने दाबून घ्यायचं. बघा किती छान भरलंय. आता याला साईडला ठेवून देते आणि सगळे वांगे असेच भरून घेते. मसाला भरून घेतलाय सगळं वांग्यात. आता कढाई ठेवल्या, कढाई बी चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तेल 1 चमचा भर. तेल चांगलं गरम झालंय बघा, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा जिरा, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, टाकूया हिरव्या मिरच्या. आता ह्याच्यातच टाकूया आपण वांगी.
मिनिटभरच असाच झाकूया आपण. आता एक मिनिटभर झालंय बघा, बघू शकताय वांग्याचा कलर बी चेंज झालाय. आता मस्त असं फिरवून घेऊया वांगे. जो मसाला उरला होता सगळा ह्याच्यात टाकूया. आता थोडंसं बघा मीठ टाकूया, जास्त टाकू नका, आपण पहिलं बी मीठ वापरलंय. आता मिक्स करूया सगळे वांग्याला. मस्त असे मिक्स केले ते. आता ह्या प्लेटातच बघा मसाला आहे, तर असं गरम पाणी घ्यायचं आणि ह्याच्यावर वतूया गरम पाणी. बघा मस्त असं पाणी वतलंय मी, एक अर्धा ग्लास वतलेला आहे. आता छानपैकी ह्याला शिजवून घेऊया आपण. तर बघा वांग्याची भाजी आपली शिजलेली आहे. आता ह्याच्यावरच टाकूया आपण बारीक अशी कापलेली कोथिंबीर आणि खायला रेडी आहे. तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि कट किती मस्त आलाय बघा, वांगी बी आपली छान शिजले ती. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर बी खाऊ शकताय. अशी रेसिपी मी दाखवलेली आहे, तर नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या संध्याकाळी भेटूया 6 वाजता. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय. रविवारी गेलतो आम्ही शॉपिंगला, पिंपरी चिंचवडला शॉपिंगला गेलतो बघा. तर मस्त मस्त अशा शॉपिंग आणलेले आम्ही, कपडे आणलेले. दाखवते मी तुम्हाला काय काय आणलेलं आहे. तर ज्योतिषा ह्याच्यामध्ये गेलतो बघा दुकानामध्ये आम्ही. दुकानचं नाव बी आहे आणि मस्त मस्त त्या तिथं साड्या आलत्या त्या दुकानमध्ये. मी दाखवते तुम्हाला कसली साडी आणल्या. हे पहा, मस्त अशी साडी आहे. धडी बिडी बघा किती छान आहे ह्याची. खोलून बी दाखवते सगळे. ही आहे साडीचा पदर, मस्त असा पदर आहे बघा. ह्याची डिझाईन किती छान बनवले आहे. घोंडे बघा किती छान लावले त्याला, मस्त घोंडे येतो का. मिस्टरांना एवढी आवडली साडी की एकदाच बघताच त्यांनी घेऊन सोडलेली आहे. मस्त अशी आहे बघा, दोन्ही साईडने सगळीकडनं आत ना असं वर्क आहे ह्याला. किती छान अशी डिझाईन केलेले आहे, बारीक असं शितारे लावलेले आहेत हे.
बघू दिस बघायला तो कॅमेरा कसा दिसतोय माहीत नाही. इथं तर बघायला साडी एकदम मस्त आणलेली आहे आणि एकदम मऊ साडी आहे. सूत एकदम लय मस्त छान आहे जर सूत अंगावर अजिबात फुलणारी साडी नव्ह काय नव्ह, मस्त आहे. तर ही आहे बघा झंपर पीस आहे आणि किती मोठा दिलाय बघा झंपर पीस. आणि इथं बी डिझाईन दिलं झंपर पीसाला, एकदम छान असे हे पा डिझाईन दिल्या आणि एकदम एवढा मोठा झंपर पीस दिलाय बघा. हे पा किती मोठा झंपर पीस आहे बघा. एकदम ड्रेस तरी शिवला तरी बी होऊन जाईल एवढा मोठा पीस. खूप छान आहे साडी. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. गुंडाळ्याची साईडला बी असं डिझाईन दिलेली आहे. हे पहा बी झंपर पिसावर वाणीच आहे. तिथं पात्र झंपर पीस आहे आणि इकडे असं गुंडाळ्याची बाजू आहे. तर एकदम छान अशी साडी आहे. खोलून बी दाखवते तुम्हाला. एकदम एवढी वज्जी साडी आहे ना, मस्त दिसणार आहे. कलर बी एकदम छान आहे. तर तुम्हाला नक्की कशी वाटली सांगा कमेंटमध्ये. आता ह्याला साईडला ठेवते, दुसरी साडी दाखवते. तर ह्याची प्राइस आहे बघा 3000ला पडले ही साडी आम्हाला. बरी आहे का तुम्ही नक्की सांगा मला. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बी एकदम मस्त साडी आहे, नवीन निघाले ते आता हे बी. तर बघा हे बी नवीन मस्त असं पॅटर्न निघालेलं आहे आणि ही घेतले माझ्या मुलीसाठी घेतलेली आहे साडी. तर बघा किती मस्त आहे ही बी. सगळ्या साड्या एकाच ह्याच्यामधल्या दुकानामधनं घेतल्या त्या, ज्योती शॉपमधनं घेतल्या त्या. तर खोलून दाखवते ही बी साडी तुम्हाला. पदर आहे बघा, बाउंड्री धडी बघा, ही धडी आहे ह्याची, किती छान आहे ह्याची डिझाईन. इथं बी डिझाईन दिलेली आहे, मस्त आहे अशी बघा. त्याला बी ब्लाऊज पीस आहे. पार्टीला नेसून जायची साडी आहे बघा. तिशी का नाही कुठं तर पार्टीला जायचं असलं तर लगेच हे नेसू बी शकताय साडी, अंगावर अजिबात फुलत नाही का काय नाही. आणि ह्यो ह्याचा ब्लाऊज पीस आहे, ती ब्लाऊज पीसला बी धडी दिलेली आहे बघा, खूप छान आहे साडी. पडल्या बघा आम्हाला 1200ची आहे साडी ही. हिची रेट 1200 दिलेला आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ते बी सांगा. कलर बिलर छान आहे का ह्याचा. आता ह्याला साईडला ठेवते. आता दुसरी घेतल्या बघा साडी, ही बी मस्त आहे.
हे बी कुठं तर पार्टी लेन चाललं म्हणजे पट झटपट नेसून जाऊ शकताय तुम्ही. खोलून दाखवते. मला आवडली जास्त. एक साडी मिस्टरांची आवडीची, एक साड्या माझ्या पसंतीची घेतलेली आहे. हे बघा, हे जी धडी अशी आलेली आहे आणि आतनं सगळी अशी चमकी आहे. 1300लाच पडलेले आहे. तर यांची क्वालिटी खूप छान आहे साड्याशींची. मग आम्ही कधी बी दुकानला जाते तर त्याच शॉपमधनं घेतलेले आहे. तर किती बी साड्या पहिले एक बी मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते तेव्हा बी सांगितलेलं आहे की मी ह्याच दुकानातनं साड्या आणते म्हणून. आणि ब्लाऊज पीस हे आहे बघा, अशी डिझाईन बी आलेली आहे ह्याला ब्लाऊज पीसला. किती छान आहे बघा डिझाईन ह्याची बी तशी डिझाईन आहे. हे पहा, मस्त असं डिझाईन आहे. ड्रेस आणलेत बघा, दाखवते तुम्हाला. मस्त असं ड्रेस घेतलेले आहेत. तर ही वडणी आहे, ही सलवार आहे आणि ही टॉप आहे. तर खोलून दाखवते तुम्हाला. बघू शकता किती मस्त आहे डिझाईन ह्याचे. बघा खाली अशी डिझाईन दिली आहे छान अशी. ही 1400चा ड्रेस आहे. डबल ह्याला अस्तर बी आहे आतनं, म्हणताना महाग आहे हे बघा. आणि कपडा खूप मऊ आहे असा, उन्हाळ्यात वापरायसारखा. ठेवूया. टॉप आणलाय नुसता बघा, मस्त आहे असा टॉप. 850चा ही टॉप आहे आणि ह्याला लटकन बी आहे बघा अशी पुढं, खूप छान आहे. ह्याला बाजू बी दिलेली आहे, इथं बाजू आहे हाताची. आणि 850चा आहे. सगळी शॉपिंग कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.